नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. बातमी आहे वाडी शहरातील भारत पेट्रोलियम वाडी येथील महिला कामगारावर अन्याय.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
शिवसेनेच्या नेतृत्वात महिलांनी केली पेट्रोल पंप संचालकाविरुद्ध पोलिसात तक्रार. नागपूर जिल्ह्यातील वाडी येथील भारत पेट्रोलियम लिमिटेड कंपनीचे पेट्रोल पंप आहेत. गेल्या 10 ते 15 वर्षापासून काम करणाऱ्या स्थानिक कामगारावर अन्याय होत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना प्रभाग संघटक दीपक ठाकरे यांनी केला. या प्रकरणी वाडी पोलीस स्टेशनमध्ये पंप संचालकाविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. यापूर्वी सुद्धा एका महिलेने गुन्हा दाखल केलेला आहे. BPCL कंपनीचे मालक सुमित मुखर्जी आर्मीमध्ये कर्नल आहेत. लढाईत त्यांना अपंगत्व आले. देशासाठी लढणाऱ्या सैनिकावर मात्र तक्रारकर्त्या महिलांनी गंभीर आरोप केले. जरा ऐकूया काय म्हणाल्या तक्रारकर्त्या महिला.
ताई, तू आज पोलीस स्टेशनमध्ये आली आहे, कशासाठी आली आहे?
सर, एक महिन्या अगोदर मी इथे 2 वर्षापासून भारत पेट्रोल पंपवर ड्युटी करत आहे. मुखर्जी हे तिथले सर्व्हिस प्रोव्हायडर आहे आणि एक महिन्या अगोदर तिथे एक मुलगी आली होती. तिला अश्लील लँग्वेजमध्ये त्यांनी उच्चार केला होता आणि तिच्या आतमधल्या कपड्यांचा माप विचारत होता. तर तिने मला विचारलं की ताई, तुमच्यासोबत असाच बोलतो का? तर मी म्हटलं नाही, आमच्यासोबत तर नाही, पण बाकी मुलींसोबत तो बोलला आहे. अशा काही गोष्टी ते माझ्या कानावर आल्या. मला तिथे सुपरवायझरच्या याच्याने ठेवलं होतं, तर मुली मला सांगत होत्या की ताई, हा मुखर्जी असाच बोलतो का सगळ्यांसोबत? तर मग मी त्या गोष्टीवर स्टँड घेतला. तर मी म्हटलं मुखर्जींना की बा सर, तुम्ही असं कसं त्या मुलीला बोलून राहिले घाणेरडे शब्द? तर त्यांनी हे त्याच्या मनामध्ये होतं, तर त्यांनी आम्हाला काढून टाकलं. आम्ही एक महिन्यापासून घरीच आहोत, तरी पण आम्ही तिथे जात होतो कामाला, आम्ही तिघी जणी. तर इथले पोलीस लोक आम्हाला तिथे आले घ्यायला आणि म्हणत होते की तुम्ही इथे करू नका, इथे अग्नीचं आहे, तर आगी लागून जाईल ना, तुमच्यावर येईल बा, तुम्ही जिम्मेदारी घेता का त्या गोष्टीची? तर आम्ही मग पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला त्यांनी इथे आणलं. तर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अगोदर रिपोर्ट केली, पण पोलिसांनी आमची रिपोर्ट घेतली आणि पण त्याच्यावर कारवाई 3 दिवस कोणी केली नाही. मग त्यांनी मग नेक्स्ट टाइम त्यांनी केली, अभिषेक शाहू म्हणून तो तिथला पार्टनर आहे, तर त्यांनी इथे आमची कंप्लेंट लिहिली. तर त्यांनी कंप्लेंट लिहिल्याबरोबर ह्या दोघींना इथे पोलीस स्टेशनामध्ये आणलं. तर ह्या दोघी म्हणे, ताई म्हणे, तू जे कंप्लेंट लिहिली ते रिसिप्ट घेऊन ये म्हणे लगेच म्हणे. तर आम्ही इथे आलो सर, तर ह्या दोघींना पण म्हणाले की तुम्ही आता गेले तिथे ड्युटीवर तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल बा म्हणून. तर हे म्हणे आमचं काय कारण आहे की आमच्यावर तुम्ही कारवाई करणार? आम्ही चोरी केली ना काय केलं? चोर तर तो आहे, त्यांनी आमचे पैसे सॅलरी 22,000मधून 10,000 सॅलरी देतो सगळ्या मुलींना. आणि तिथला जो व्यक्ती आहे मॅनेजर, तो पण म्हणतो की करना है तो करो, नहीं तो छोड़ दो, नहीं जम रहा है तुमको, पैसे नहीं देना है तो छोड़ दो. मग हिच्यावर क्लेम केला आहे. तर सांग तुला काय म्हटलं अभिषेकने?
माझं नाव पायल पाटील आहे. मी एक वर्षापासनं BPCL हा भारत पेट्रोल पंप येथे काम करते. तिथल्या सर्व्हिस प्रोव्हायडरने माझ्यावर खोटा चोरीचा आरोप लावला. 306 रुपये चोरीचा आरोप लावला. जे चोरी आम्ही केली पण नाही, ते पैसे आम्ही त्याला रिफंड दिले. त्याविरुद्ध त्यांनी आमच्यावर खोटी तक्रार टाकली आणि आम्हाला काढलं. आम्ही मग पोलीस स्टेशनला आलो की आमच्या विरुद्ध त्यांनी खोटी तक्रार टाकली, चोरीचा आरोप वगैरे लावत आहे. तर आमची इथे कंप्लेंट आधी घेतली नव्हती. मग आम्ही परत आलो, त्यानंतर आमची इथे कंप्लेंट घेण्यात आली. आम्हाला इथे पोलिसांनी म्हटलं होतं की तुम्ही कंटिन्यू जात राहा, काही नाही होणार. मग 8 दिवस आम्ही कंटिन्यू गेलो. आम्हाला टर्मिनेटचं मेसेज आलं होतं स्टाफ ग्रुपवर. आम्हाला टर्मिनेट केलं, पण आम्हाला हातात काही पेपर वगैरे कशावरच आमचं सिग्नेचर वगैरे नाही घेतली होती. फक्त आम्हाला स्टाफ ग्रुपवर मेसेज पाठवलं होतं. मग आम्ही 8 दिवस गेलो. 8 दिवसानंतर सर्व्हिस प्रोव्हायडर जो मुखर्जीचा पार्टनर आहे तो डायरेक्ट पोलीसवाले घेऊन आला पंपवर आणि आम्ही अर्ध्यातून आम्हाला पोलीसवाले पोलीस स्टेशनला घेऊन आले. मग पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर इथे एक अविनाश निलकांजे करून सर आहेत, तर त्यांनी आम्हाला सरळ म्हटलं की तुम्ही तिथे जा नको, तुम्ही तिथे जाऊन दंगा वगैरे करत आहात, तुम्ही परत तिथे गेले तर तुमच्या विरुद्ध तक्रार होईल. तर मी सरळ त्यांना विचारलं, तुम्ही कशा विरुद्ध तक्रार कराल आणि यात तुमचं काम नाही आहे, हे तर कंपनी आम्हाला म्हणेल. तर ते म्हणत होते यांची तक्रार आहे की तुम्ही तिथे जबरदस्तीने कामाला जात आहे, तुम्हाला टर्मिनेट केलं. तर मी त्यांना म्हटलं त्या अविनाश सरांना की यांना आधी विचारा की त्यांनी आम्हाला टर्मिनेशनचा लेटर दिलं, पेपर दिलं, कशावर सिग्नेचर वगैरे घेतली का? तर ते सरळ आम्हाला म्हणत होते मी आता द्यायला लावतो म्हणे, पण तुम्ही दुबारा तिथे जायचं नाही म्हणे. मग आम्ही 2 दिवस नाही गेलो. 2 दिवसानंतर तिथल्या काय म्हणते मॅनेजरला फोन केलं, त्याला म्हटलं आम्हाला टर्मिनेशन लेटर नाही दिलं आहे, तर आम्ही परत येणार कामाला उद्यापासनं, जोपर्यंत आम्हाला टर्मिनेशन नाही देणार तोपर्यंत. लगेच 10 मिनिटात आम्हाला परत अविनाश निलकांजे सरांचा फोन आला आणि त्यांनी म्हटलं तुम्ही तिथे जायचं नाही म्हणे, तिथं गेले तर तुमच्यावर कारवाई होईल. आणि तो सर्व्हिस प्रोव्हायडर जो आहे सुजित मुखर्जी, तो आम्हाला आमच्या पर्सनल गोष्टी विचारतो, आमच्यासोबत खूप शिवागाडी करून बोलतो. जेव्हा पण तो मुलीसोबत बोलतो तर तो बेंचोद बेंचोदच करून बोलतो आणि आम्हाला आमच्या हजबंडसोबत फिजिकल गोष्टीसुद्धा विचारतो आणि आम्हाला अंदरच्या कपड्याचे माप विचारतो. वरून काय म्हणते तर सुट्टीच्या दिवशी आम्ही रात्रभर काय करतो काय नाही हेही विचारतो. आणि मुली जेव्हाही त्याच्यासोबत बोलतात तर तो मुलींना बघून नेहमी असंच करतो तो. हॅलो, हां जायभाय आम्ही चरडे गुरुजी यांच्या थ्रू इथे पोलीस स्टेशनला आलो होतो.
या तुम्ही ताई बोला.
तर जे आपली इच्छे PI आहे त्यांनी तक्रार द्यायला लावली होती. मग आम्ही जायभाय सर यांच्याजवळ तक्रार लिहित होतो. अर्ध्यापेक्षा जास्त तक्रार लिहून झाली होती, पण त्यांचा लंच टाईम झाला, त्यांनी आम्हाला थांबायला लावलं होतं.
त्यांचा लंच टाइम झाला.
पण आम्ही बाहेर यायच्या आधी ते आम्हाला म्हणत होते, मी तक्रार तर लिहित आहो म्हणे तुमची, पण याच्यावर काही होणार नाही म्हणे. त्याचं जायभाय सर म्हणत होते, त्याचं तर काहीच नाही होणार म्हणे, उलट तुम्हाला कोर्टाची तक्रार टाकावं लागेल म्हणे.
कोण म्हणाले सर? आता तुमची काय मागणी आहे त्यावर?
आमची मागणी आहे आम्हाला आमची ड्युटी परत मिळावी आणि तो जो मुलीवर अत्याचार करतो, मुलींना घाण घाण शब्दात बोलतो, मुलींना शिव्यागाळी करतो, खूप लोकांना त्यांनी काढलं आहे, तर सर्वांना तिथे ड्युटी मिळावी.
तो इथे पाहिजेच नाही.
आणि जो आम्हाला कंपनी 22,000 सॅलरी देत आहे आणि त्यांनी आमचे पूर्ण ATM तिथे जमा केले आहेत आणि तो आम्हाला 10,000 रुपये देतो, तर आमचे जेवढे पण पैसे त्यांनी आजपर्यंत खाल्ले आहेत ते पैसे पण मिळावे, आम्हाला परत तिथे कामावर ठेवावं आणि आम्हाला जो कंपनी सॅलरी देत आहे ते सॅलरी द्यावी आणि त्याला तिथून काढून टाकायला पाहिजे.
पण आता त्याच्यावर जर तुम्ही गुन्हा दाखल केला तर तो तुम्हाला कामावर ठेवेल का?
त्यासाठीच तर करत आहोत सर.
सबूत आहे का त्याच्याकडे की आमच्यावर तो गुन्हा दाखल केला? काय आहे?
ते गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे तुमची त्याच्यावर?
हो.
हो हो सर, तो पाहिजेच नाही आता, बिलकुल नाही पाहिजे.
हम्म.
घाणेरडा माणूस पाहिजेच नाही. तो म्हणतो ड्युटीसाठी झोपायला माझ्यापाशी पोरी झोपायला रेडी आहे, अशा शब्दामध्ये बोलतो तो. गव्हर्नमेंट ड्युटीसाठी मुली झोपायला रेडी होते, बेंचो तुम लोग क्या 8 घंटे की ड्युटी नहीं कर सकते क्या, अशा लँग्वेजमध्ये बोलतो तो आमच्यासोबत. भारत पेट्रोल.
माझे अनिकेत ईश्वर रामटेके नाव आहे. मी तिथं 15 वर्षापासून कार्यरत होतो. तर मला ते असेच गोष्टी बोलत होता तो काही काही मुलींना, तर मी त्यावर बोललो होतो त्याच्यासोबत, पेमेंट पाणीविषयी बोललो होतो. तर मला म्हणे तो की तू ज़्यादा नेतागिरी मत कर, ज़्यादा नेतागिरी करेंगा तो तेरे को भगा दूंगा मैं, तू अपने काम पे ध्यान दे.
हम्म.
तुम्ही म्हटलं त्याला की हे सगळं बरोबर नाही आहे, जे पेमेंट आहे आमचे तो आम्हाला मिळायला पाहिजे बरोबर. कंपनीकडून पूर्ण पैसे घेतो तो, नाही तर अर्धे पैसे देतो आम्हाला.
किती पेमेंट येतो?
22,000 रुपये आम्हाला पूर्णच येते, पण तो आम्हाला पूर्ण देत होता, पण बाकी लोकांना अर्धाच पेमेंट देत होता.
तुम्हाला किती येते?
आपण बोललो होतो त्याविषयी.
किती वर्षापासून काम करतात?
मी तिथं मला झाले 12-13 वर्ष झाले आहे मला तिथे. मी 2015 पासून आहो तिथे.
12-13 वर्ष. 12-13 वर्ष सर्व्हिस करून सोडून दिलं.
हां, सोडलं म्हणजे त्यांना काढून दिलं आम्हाला.
आता काय मागणी आहे तुझी?
आता मागणी आमची ही आहे की आम्ही 10 लोकं होतो, 10 मुलं, तर आम्हाला त्यांना ह्याच गोष्टीवरून काढलं की तुम्ही जास्त पेमेंट आहे तुम्हाला, तर तुम्हाला आम्ही नाही ठेवू शकत. तुम्ही जे अर्ध्या पेमेंटमध्ये काम करत असाल 10-12 हजारात, तर मी तुम्हाला ठेवतो. तर आम्हाला ते मागणं होतं, आम्ही एवढ्या वर्षापासून तिथं काम करत होतो.
ऐकलत ना तुम्ही काय म्हणाल्या त्या तक्रारकर्त्या महिला? शिवसेना कार्यालयात सुमारे 15 कामगार आले, त्यांनी तक्रार केली, सांगितले की कंपनीत नवीन कामगार बाहेरून आले आहे, जसे उत्तर प्रदेश, बिहार येथून त्यांना आणण्यात आलेले असून जुन्या स्थानिक कामगारांना दुर्लक्षित करण्यात येत आहे.
एवढेच नव्हे तर काही कामगारावर काम न देता काम न मिळाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ सुद्धा आली आहे. त्यांना परत कामावर घ्यावे अशी मागणी दाटून जी आहे शिवसेनेने केलेली आहे. शिवसेनेने पोलिसात दिलेल्या तक्रारीत असं नमूद केलं आहे की कंपनीचे जे संचालक आहेत सुमित मुखर्जी हे जुन्या कामगारांना काम न देता कमी पगारात बाहेरून आलेल्या मजुरावर ते भर देतात. तसेच कंपनीतील काही मुली कामगाराची अश्लील भाषेत बोलणे, मानसिक त्रास देणे आणि लैंगिक छेड करीत असल्याचाही गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. शिवसेनेचे नेते काय म्हणाले ते सुद्धा तुम्ही जरा ऐकून घ्या.
काय सांगाल, महिलांची समस्या घेऊन तुम्ही WADI police स्टेशन आलेली आहे, काय नेमकी तक्रार आहे?
तक्रार म्हणजे असे आहे, हे सर्व कर्मचारी भारत पेट्रोल पंप वाडीला जे भारत पेट्रोल पंप आहे तिथं हे कर्मचारी आहे. याच्या अगोदरही या एक महिलासोबत असं कर्मचारी महिलासोबत असं अभद्र व झालं आहे व्यवहार आणि त्या व्यवहार आता अजून झाला आहे. तर हे लोक कर्मचारी पूर्ण आमच्याकडे आले शिवसेना कार्यालयामध्ये, आमच्या शिवसेना कार्यालयात आले येऊन यांनी आपली तक्रार दिली आम्हाला. आज आम्ही यांच्यासोबत बोलून मग आज PI साहेबासोबत आम्ही बोललो. तर PI साहेबांना कंप्लेंट दिली आहे आणि आमची एवढीच मागणी आहे की यांना न्याय भेटावं, न्याय यांना भेटलाच पाहिजे. आणि यांचं जे कंपनी 22,000 रुपये यांना जे पगार देते महिन्याच्या, तो जो डीलर आहे, जो पेट्रोल पंप चालवत आहे, या कर्मचाऱ्याला 10,000 रुपये हातात देत आहे आणि यांचे सर्वाचे ATM card आपल्या स्वतःजवळ त्यांना ठेवलं आहे आणि आपल्या हातानं पैसे काढून यांना 10-10 हजार रुपये देते. बरोबर आहे.
काय सांगाल दीपक भाऊ, तुम्ही ठाण्यावर आले आहे,
आज आमच्या BPCL कंपनीमध्ये मुले मुली काम करत होते. ते आमच्या ऑफिसमध्ये आले, शिवसेना ऑफिसमध्ये, आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावर BPCLला अत्याचार करत आहे, तर किमान वेतन देत नाही आहे. तो 22,000 पेमेंट असल्यावर बी 10,000 रुपये देतो आणि त्यांचे ATM तिथे जप्त करून ठेवलेले होते आणि त्यांना कामावर काढून टाकलं. ते 20 वर्ष 15 वर्ष असे ते काम करत आहे आणि ते सांगत होते की त्यांना घाणेरड्या भाषेमध्ये बोलते, ते एकदम कमरीच्या खालती बोलते आणि त्याने कपड्याचा साईज पण विचारतो अंदरच्या, इथपर्यंत तो बोलता.
काय तुमची काय आता मागणी राहणार?
आमची अशी मागणी आहे का त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट कानूननी त्याच्यावर कारवाई व्हावी आणि गरीब कामगाराला न्याय मिळावा.
बोला.
मी शिवसेना शहर संघटक बोलतोय, धनराज गिरीपुंजे. आज आम्ही इथे BPCLचा मुद्दा घेऊन आलेलो आहे, याच्यासाठी की स्त्रियांना जो छेडतो आहे, स्त्रियांना जो त्रास देऊन राहिला आहे, त्यांना सेक्सुअली हरासमेंट करतो आहे आणि त्या हरासमेंटमुळं त्यांना आतापर्यंत न्याय मिळाला नाही. त्याच्यासाठी ते आमच्या ऑफिसमध्ये येऊन आम्हाला ते त्यांनी मागणी केली आणि त्यांनी आम्हाला लेखी लेटर लिहून दिलं की हे आम्हाला असंच या या प्रकारे छेडतो आहे, असा असा तो आम्हाला परेशान करतो आहे, आमचा या भाषेमध्ये असा असा कमरेच्या खालती बोलून आमच्याशी वाईट अश्लील भाषेमध्ये बोलून तो आम्हाला छेडछाडणी करून राहिला आहे.
PI साहेबासोबत काय बोलणं झालं?
आणि PI साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी याच्यावरती लगेच लगेच तुरंत तुरंत काही कारवाई करून त्यांना न्याय द्यायची कोशिश करतो, असं PI साहेबाचं म्हणणं आहे.
या संदर्भात WH न्यूजने पेट्रोल पंप संचालक सुमित मुखर्जी यांच्यासोबत फोनवर संवाद साधून त्यांचीही बाजू समजून घेतली. महिलांनी लावलेले आरोप त्यांनी खोडून काढले. ते फोनवर काय म्हणाले ते सुद्धा तुम्ही ऐकून घ्या.
हेलो.
हेलो, हाँ मुखर्जी सर, मैं पत्रकार विजय खवसे बोल रहा हूँ.
हाँ जी, आप कौन बोल रहे हैं? अच्छा, विजय कौशिक जी बोलिए.
हाँ सर, एक्चुअली क्या हो गया, पुलिस स्टेशन में जो है 3-4 लड़कियों ने आपके खिलाफ में एक शिकायत की है और उसमें आरोप लगाया है कि आप अभद्रता से बात करते हैं, बोलते हैं, अश्लील बात करते हैं, ये सारी आरोप आपके ऊपर में है और उनको निकाल दिया है.
हाँ, वो तो करेंगे.
आपका कहना क्या है इसके ऊपर में सर, बताइए.
अच्छा सुनिए पत्रकार जी, ऐसा है, मैं हूँ बैटल कैजुअलिटी.
हम्म
मेरी कैजुअलिटी के चक्कर पे पूरा का पूरा पंप जो है ना, ये पूरा पंप मैं, मेरा रिश्तेदार अभिषेक और विलास देखता है.
हम्म हम्म हम्म
मैं हफ्ते में सिर्फ 1 घंटे के लिए 2 बार आता हूँ डॉक्यूमेंट साइन करना है.
हम्म
बाकी मैं और जब भी आता हूँ मैं अपने कार में बैठे रहता हूँ, कार से बैठे बैठे ही काम करता हूँ, because मेरा डिसेबिलिटी बहुत सीवियर है.
हम्म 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 हम्म
अच्छा, सेकेंडली, ये जो लड़कियां जिनको हमने निकाला है, ये सारी लड़कियां 2 साल से चोरी कर रही है.
हम्म हम्म
चोरी करते करते जब भी करो हाथ पैर जोड़ो, हाथ पैर जोड़ो. आज के दुनिया में बाहर नौकरी नहीं है, इसलिए हम सिंपैथी के हिसाब से उनको माफ कर देते हैं.
हम्म हम्म
लेकिन अभी उन्होंने चोरी की इतनी बड़ी मतलब लेवल ऊपर कर दिया कि BPCL ने ऑटोमेशन ने पकड़ के हमारे पंप को यूफिल से बंद कर दिया.
हम्म, अच्छा.
और जब हमारे ऊपर एक्शन हो गया तो हमने कहा भाई कोई बात नहीं, हम अभी आपको कुछ नहीं कर सकते, हम आपको टर्मिनेट करें. उनको जो हमने टर्मिनेशन लेटर दिया है ना, वो टर्मिनेशन लेटर में पूरा पढ़ लीजिए क्या लिखा है, उसमें सारा लिखा हुआ है.
हम्म, ठीक है ना, ठीक है ना. नहीं नहीं, ये जो आपके ऊपर में आरोप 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 लगाए है.
अच्छा, और एक बात, और एक मिनट, एक आगे मेरे को एक मिनट, एक मिनट, अरे आप सुन लीजिए पूरी बात मेरी बोलने दीजिए
हम्म
सर. सेकेंडली, यदि उनको कोई मतलब उनको लगता है नौकरी से क्यों निकालते हैं, क्या लिखते हैं, they are suppose to go to the labour court.
वो ठीक है.
और मेरे पंप में सारा का सारा का जो भी किस्सा है, सारा का सारा डॉक्यूमेंटेड है.
हम्म हम्म
सारा मतलब कॉन्ट्रैक्ट एग्रीमेंट, सैलरी एग्रीमेंट इसके हिसाब से चलता है. तो ये जितने आरोप लगा रहा है, आज देखो इतने दिन तक नौकरी कर रहे थे तब तक कुछ नहीं था, नौकरी से निकलने का आरोप लगाना शुरू कर दिया.
हम्म हम्म हम्म
ठीक है, उनको लगता है आरोप लगाना है तो आरोप लगा रहे हैं.
हम्म. तो इसके इसके पहले भी सर एक लड़की ने आपके ऊपर में एफआईआर की है, सही बात है ये?
कल ये भी तो है कि डिफेमेशन. हाँ, एक मिनट, एक मिनट, सुन लीजिए.
नहीं, ये एफआईआर इसके पहले भी एक लड़की ने की है एफआईआर.
किसी लड़की एक मिनट, एक मिनट, सेम इससे पहले एक लड़की ने निकला था, उसने भी झूठा आरोप लगा के FIR किया था.
अच्छा. हम्म
वो मैटर कोर्ट में है, वो मेरा डिफामेशन केस भी कोर्ट में है,
हम्म, अच्छा.
मेरा 2 करोड़ का डिफामेशन कोर्ट भी केस में है.
हम्म
अभी जब वो जो तो सबजुडिस है, इसलिए मैं उस पर कमेंट नहीं करूंगा.
हम्म
पूरा एक बात भाई है,
हम्म
जब मैं पंप में रहता ही नहीं हूं
हम्म हम्म
तो आरोप अपने आप पता चल गया ना। और दूसरी बात, जब वो पुरानी लड़की जब वो पंप से टर्मिनेट होकर निकली थी, मैंने उसको खुद फोन किया था जब मुझे पता चला कि वो आरोप लगा रही है।
हम्म हम्म हम्म
उसकी कॉल रिकॉर्डिंग में वो 10 बार बोला कि सर आपने कभी कुछ गलत काम नहीं किया।
हम्म
उसके कॉल रिकॉर्डिंग में उसने 10 बार बोला कुछ नहीं किया और वहां जाके झूठा एफआईआर किया है।
हम्म हम्म
देखिए क्या होता है हमारे डेमोक्रेसी में, झूठा आरोप लगाना तो बहुत ईजी है।
हम्म हम्म।
कल जब वो कोर्ट में सस्पेंड नहीं होगा तो झूठा एफआईआर के लिए तो केस चल जाएगा ना और डिफेमेशन चल जाएगा ना।
बराबर, वो तो कोर्ट का मैटर में पता ही चल जाएगा आपको।
हाँ, जो तो एक मिनट, जो तो वो सब जुडिस है, इसलिए मैं उसमें कोई कमेंट नहीं करूंगा, since is in the court matter of court में, तो इसलिए मैं उसमें कोई कमेंट नहीं करूंगा। जहां तक ये तीन लड़कियों का सवाल है, इन तीनों लड़की को टर्मिनेट करने से पहले हमने उनसे एफिडेविट एक्सेप्ट लिखवाया है।
हम्म। अच्छा।
उस एफिडेविट में उन्होंने क्लियरली बोला है कि हमारे को पूरी तनख्वाह बराबर मिलती है, हमसे साथ कभी बदतमीजी नहीं, हमारे पंप में किसी ने कोई बदतमीजी नहीं की।
हम्म
ये एफिडेविट 14 तारीख का है, नोटरी किया हुआ प्रॉपर,
हम्म। ये महीने के 14 तारीख का।
जुलाई का, जिस महीने में उनको टर्मिनेट किया है।
हाँ हाँ।
14 तारीख को एफिडेविट दिया, प्रॉपरली नोटरी करके 19 को उसको टर्मिनेट किया है।
हम्म हम्म।
और उससे बड़ी बात, उन्होंने पुलिस स्टेशन में जाके प्रॉपर रजिस्टर्ड किया अपना कि हमको कोई लेना देना कोई गिला शिकवा नहीं है।
मतलब आपके ऊपर में जो भी इल्जाम लगा रही है लड़कियां, झूठा इल्जाम लग रहा है, ऐसा कहना आपका।
आपको तो क्लियर दिखता है भाई, डेमोक्रेसी में, डेमोक्रेसी, अरे नहीं, मैं आपको तो प्रूफ भी बता रहा हूँ ना, उन लड़कियों ने एफिडेविट सबमिट किया है भाई, प्रॉपर एफिडेविट
चलो, इसीलिए सर, इसीलिए इसीलिए आपका भी क्या कहना है। चलो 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 चलो।
सबमिट किया है।
हाँ हाँ, चलो चलो, ठीक है सर, यही हमको आपसे जानकारी लेना था। अ,
देखिए एक बात बताऊं, मैं इनको बहुत तरह से दूसरे मतलब समझाने की कोशिश किया है, फालतू केस में मत पड़ो।
हम्म,
देखो अभी बात ऐसा है, कल जब कोर्ट से डिफेमेशन केस जाएगा तब वो क्या भुगतेंगे बेचारे, गरीब लोग है, समझते नहीं। तो क्या है, आपको अभी बाहर जाके अच्छी नौकरी ढूंढनी चाहिए और सबसे बड़ी बात, उनको कोई प्रॉब्लम है तो they should go to the labour court.
अच्छा।
हमारा सारा सारा चीज डॉक्यूमेंटेड है। और सबसे बड़ी बात क्या है, मैं पंप में हफ्ते में सिर्फ 1 घंटे के, जहाँ हफ्ते में 2 दिन आता हूँ, that's all.
हम्म।
तो बाकी आप समझ रहे होगे, आप तो पत्रकार हो ना।
चलो चलो, हो, ओके ओके सर।
ओके चलो, नाइस टॉकिंग टू, bye bye.
चलो ओके। चलो ठीक, ओके, thank You यार, WH news से बात करने के लिए।
आपका नाम, मैं नाम भूल गया मैं कभी विजय, मैं कभी देखो, मैं ना पंप में 1 घंटे के लिए आता हूँ, कभी मतलब वेनसडे, कभी मंडे, वेनसडे, कभी होगा तो मिलना आपसे।
मेरा नाम विजय है, विजय विजय है मेरा नाम। चलो चलो चलो, कभी कभी आप आएंगे पंप पे तो मुझे कॉल कर दीजिए ना, आप मिलने आ जाऊंगा आप, क्योंकि आपने भी देश की सेवा की है सर।
आप पक्का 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 डेफिनेटली। चलो एक बात बताइए, मैं एक बात पूछूं आपसे भी,
हाँ हाँ, बोलिए।
हमने अपनी लाइफ पूरी की पूरी देश के लिए दे दी
हाँ जी, बराबर है ना। अभी अभी
हमने, और बाय the way मैं आपको, आप एक और बात सुनो, मैं इस पंप में कभी लड़कियां नहीं थी, मैं पॉलिटिकल पार्टीज के साथ अगेंस्ट में जाके इन लड़कियों को बेटर लाइफ देने के लिए मैंने इनको लड़कियों को भर्ती किया, जबकि पॉलिटिकल पार्टी झगड़ा करते रहे, सो that मैं इनको बेटर लाइफ दूं।
हम्म, चलो, नहीं, आपने तो अच्छा सोचा महिलाओं के प्रति, मगर अभी आपके ऊपर में शिकायत हो रही है।
ये जब तक नौकरी कर रहे थे सब कुछ सही था। अरे ये not only सोचा, अभी सुनिए सुनिए, not only that सोचा, मैंने इनको कॉन्ट्रैक्ट नोट में पूरा लिख के दिया एग्रीमेंट में। जब तक जॉब कर रहे थे तब तक बहुत अच्छे थे, जॉब से चोरी करने का, टर्मिनेट होने का, ये सब आरोप लगाना एक अच्छे घर के लोगों को शोभा देता है क्या?
चलो, नहीं, बिल्कुल बिल्कुल नहीं सोचा।
और सबसे बड़ी बात, मैं तो पंप में सिर्फ आके कार में बैठा रहता हूं ना,
चलो। हाँ, हमको बताएं
ये तो पूरे सीसीटीवी में दिखा हुआ रिकॉर्डेड है ना। कल जब एक डिफामेशन केस जाएगा, झूठा एफआईआर जाएगा, तब इनकी क्या हालत होगी ये सोच नहीं रहे। घर बिक जाएगा इनका, दो कौड़ी की अकल नहीं है गधों को। किसके कैसे कहने पे सब कर रहे हैं, I don't know.
चलो चलो, वो तो अभी शिकायत तो हो रही है उनकी, पुलिस स्टेशन में शिकायत की है उन्होंने।
वो ठीक है, जो करना है करने दो, let it be investigation matter.
चलो चलो, सिर्फ ठीक है, बस आपकी क्या राय है वही जानना था सर हमको, ठीक है ना?
चलो ठीक, ओके ओके sir, bye.
चलो, okay Okay, thank you.
ऐकले ना पेट्रोल पंप संचालक काय म्हणाले? शुक्रवार दिनांक 8 ऑगस्टला तक्रारकर्त्या महिलांनी शिवसेना कार्यकर्त्यासह वाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश तटकरे यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. सदरची तक्रार आशिष जयस्वाल राज्यमंत्री, विधान परिषदेचे सदस्य कृपाल तुमाने, आमदार समीर मेघे यांच्याकडे देऊन दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. यावेळी शिवसेना नागपूर तालुका संघटक प्रमुख दीपक ठाकरे यांच्या नेतृत्वात नागपूर तालुका प्रमुख मंगेश चोरपगार, नागपूर तालुका उपप्रमुख चंद्रकांत येवले, वाडी शहर प्रमुख उत्तम दास, वाडी शहर संघटक धनराज गिरीपुंजे, मनोज शुक्ला, सौरभ चांदेकर, अजिंक्य वाघमारे, शुभम सोमकुवर, बबलू सिंग, राजकुमार पगारे, ईशांत भावे, सुभाष जोशी, प्रफुल्ल भक्ते, आकाश राऊत, दीक्षा कापसे, रुपाली बागडे, पायल पाटील, अलका सुदामे, प्रणाली लांबसोंगे, सोहम बत्रा, अनिकेत कोल्हे, सेवकराम मालखेडे, पुरुषोत्तम गायकवाड, नरेंद्र मिश्रा, स्वप्नील वालदे, सोमेश विलायतकर, शंकर बोरखेडे, भागवत कांबळी प्रामुख्याने उपस्थित होते. बातमी लिहेपर्यंत मात्र वाडी पोलिसात गुन्हा दाखल व्हायचा होता. तर निश्चितच मित्रांनो, जे आरोप लावण्यात आलेले आहे ते आता गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल. पण मात्र जे पेट्रोल पंप संचालक आहे ते एक एक्स आर्मी आहे आणि ते अपंग आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जे आहे ते हप्त्यातून 1-2 दिवसच येतात आणि आपल्या गाडीमध्येच राहतात. त्यांना असं कुठल्याही प्रकारचं कृत्य केलं नाही असा त्यांचं म्हणणं आहे. पण एकंदरीतच ज्या कामगार महिला आहे त्यांचं आता काय म्हणणं आहे ते तर तुम्ही ऐकलंच आहे, पण आता पोलिसात तक्रार झाल्याच्या नंतर यामध्ये काय निष्पन्न होते ते सुद्धा सगळं बघण्यालायकच आहे. पण मात्र एकंदरीतच या बातमी संदर्भात तुमचं काय मत आहे तुम्ही मात्र कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा, आणि तुम्हाला जर लाखो लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर निश्चितच तुम्ही शुभेच्छा जाहिरात, वाढदिवसाची जाहिरात आणि तुमचे प्रतिष्ठानची जाहिरात जे काय असेल ते आम्हाला जाहिरात देऊन प्रोत्साहित करा. तर नक्कीच बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.